कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच Kokan katta न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एक परीक्षा निवड मंडळ स्थापन झालं आणि या परीक्षा निवड मंडळाकडून जर बघितलं आपण तर कोकणामध्ये 9-10 वर्ष सातत्यानं कोकणामधल्या परीक्षामध्ये विद्यार्थ्यांचा एक नंबर लागतो. नुकतंच दादा चंद्रकांत दादा, आपण या वेळच्या परीक्षा ह्या कॉपी विरहित होतील, कुठल्याही परिस्थितीमध्ये कॉपी केली जाणार नाही असं सांगितलं, परंतु राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये कॉपी केली गेली, पण कोकणामध्ये कुठेही एकही कॉपीची केस मिळाली नाही, कॉपी केल्याचा एकही विद्यार्थी मिळाला नाही. दादा, मी या भागामधून जे Khere dhere collage आहे, हे माझ्या मतदारसंघामध्ये हे कॉलेज आहे. या कॉलेजला आपण जर बघितलं, कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेची मान्यता आहे आणि ही मान्यता असलेल्या ह्या कॉलेजमध्ये अत्यंत भयानक आणि गंभीर असा प्रकार होतोय की या कॉलेजमध्ये डिग्री घेण्याकरता म्हणून तिथं विद्यार्थी शाळेमध्ये बसतच नाहीत. शाळेमध्ये विद्यार्थी न बसता त्यांना त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन दाखवलं जातं आणि ऍडमिशन दाखवून त्यांच्या परीक्षा घेतल्या जातात आणि परीक्षा घेऊन ते डिग्री होल्डर झाले अशा प्रकारची दादा सर्टिफिकेट दिले जातात. हा प्रकार कोकणाच्या दृष्टीनं अत्यंत गंभीर आहे. असं कोकणामध्ये कधी घडत नाही. मी आपल्याला हे आवर्जून सांगतोय. कालच्या वाळूच्या बाबतीत पण मी सांगितलं, चोरीला आमचं कधी समर्थन नाही, आम्ही समर्थन कधी देणार नाही, भ्रष्टाचाराला आम्ही समर्थन कधी देणार नाही, चुकीच्या गोष्टीला आम्ही कधी समर्थन देणार नाही. पण या कॉलेजमध्ये आज गेली 4 ते 5 वर्ष सरासरी दर वर्षाला 100 ते 150 विद्यार्थ्यांची नावं टाकली जातात आणि ही नावं टाकून दादा त्यांना त्या ठिकाणी डिग्री दिली जाते. प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीमागं 25-25, 30-30 लाख, 35-35 लाख रुपये घेतले जातात आणि हा भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. माझ्या हातामध्ये यादी आहे, तुमच्याही हातामध्ये यादी असेल, कारण हा पहिल्या दिवसापासून तुमची उत्तर द्यायची तयारी झालेली आहे. माझ्या हातामध्ये यादी आहे. ही जी 100-150 मुलं डिग्री घेऊन जातात त्यातला एकही महाराष्ट्रातला नाही. एका दुसरा असला तर महाराष्ट्रातला असेल, न पेक्षा हे सगळे महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत सगळे. मग सैनिक असतील, स्वामिनी असतील, त्या ठिकाणी आणखीन कोण शर्मा असतील, वर्मा असतील, हे सगळे लोक जवळजवळ नॉन महाराष्ट्रीयन लोक आहेत आणि हे नॉन महाराष्ट्रीयन लोक अशा पद्धतीनं डिग्री घेऊन त्या ठिकाणी जात आहेत. ही डिग्री नेत असताना दादा मला इथं तुम्हाला एक चौकशी करावी लागेल की शेवटी पहिल्या वर्षाला प्रवेश घेताना हा प्रवेश घेणारा विद्यार्थी याची माहिती कॉलेजला किंवा विद्यापीठाला द्यावी लागते.
इथं विद्यापीठाला देत असताना त्यांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट सुद्धा घ्यावं लागतं. मग विद्यार्थ्यांना जर ह्या ठिकाणी ऍडमिशन घेताना मुंबई विद्यापीठाने जर सर्टिफिकेट दिलं नसेल तर याचं ऍडमिशन झालं कुठे? हे कुठल्या शाळेमध्ये प्रथम वर्षाला, द्वितीय वर्षाला कुठल्या कॉलेजमध्ये यांनी परीक्षा दिली, कुठल्या परीक्षेला हे बसले, आणि जर दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या कॉलेजमधून हे जर परीक्षा घेऊन जर आले असतील तर त्यांना त्या ठिकाणी ट्रान्सफर सर्टिफिकेट म्हणजे TC किंवा मायग्रेशन सर्टिफिकेट सुद्धा घ्यावं लागतं. हे मायग्रेशन सर्टिफिकेट किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट त्यांनी कुठून आणलं याची विद्यापीठानं कधी चौकशी केली आहे का? याची विद्यापीठानं कधी जर चौकशी केली नसेल तर केवळ संस्था चालक नाही, केवळ प्राचार्य नाही, याच्यामध्ये विद्यापीठाचा सुद्धा दाबा खूप मोठा हात दिसतोय आणि म्हणून ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. ही परिस्थिती बाहेर कशी आली? ही परिस्थिती बाहेर आली नसती, परंतु 18 डिसेंबरला आपण इथं बघितलं की इथल्या काही प्राध्यापकांना संस्थेचे चेअरमन, संस्थेचे सचिव, संस्थेचे सेक्रेटरी हातामध्ये लाट्या काट्या शिगा घेऊन त्या मास्तरांना एवढं मारलं, एवढं मारलं. त्याचे फोटो तुमच्याकडे असतील नसतील तर हे मी फोटो सुद्धा आणलेले आहेत, कारण मी असा व्यक्तिगत माझ्या आयुष्यामध्ये कधीच कोणावर आरोप केलेला नाही आणि मी करत नाही, सभागृहाचा वापर कधी करून घेत नाही. परंतु ह्या प्राध्यापकांनी ह्या अशा फ्रॉडला सपोर्ट केला नाही म्हणून त्यांना शाळेच्या आवारामध्ये या पदाधिकाऱ्यांनी अक्षरशः काट्या लाट्यांनी मारलं, त्यांची हाडं फ्रॅक्चर केली, कोणाचा पाय फ्रॅक्चर झाला, कोणाचा हात फ्रॅक्चर झाला, अशी अवस्था यांची झाली. आणि यांनी या संस्था चालकांनी या संस्थेच्या सगळ्या सदस्यांनी पोलीस स्टेशन सुद्धा एवढं बांधून घेतलं होतं. हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्राध्यापक त्या पोलीस स्टेशनच्या दरवाज्यात बसून होते, पण पोलिसांनी साधा गुन्हा दाखल घेतला नाही. सुदैवानं त्यावेळेला इथं अधिवेशन सुरू होतं आणि आपण अधिवेशनमध्ये पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय हा मुद्दा उपस्थित केला आणि ही बातमी खाली गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आज मुंबई विद्यापीठाच्या आतापर्यंत 3 व्हिजिट झालेल्या आहेत दादा. 3 व्हिजिटमध्ये त्यांना हे कळून चुकलेलं आहे, इथं मोठा फॉरवर्ड झालेला आहे. संपूर्ण राज्याची त्यांची बुटको म्हणून जी संघटना आहे त्यांनी इथं मोर्चा मोठ्या प्रमाणात काढलेला आहे. मी फार लांबड लावत नाही, तुमच्याकडे सकारात्मक उत्तराची मला अपेक्षा असल्यामुळे मी फार संघर्ष पण करू इच्छित नाही आणि म्हणून माझे 2-3 प्रश्न आहेत की अशा पद्धतीनं करोडो रुपयाचा फ्रॉड करून कोकणासारख्या सुसंस्कृत भागामध्ये ज्यांनी या संस्थेमार्फत अशा डिग्री ज्या मिळवल्या त्या एकूण किती लोकांनी या विद्यार्थ्यांनी डिग्री मिळवल्या आहेत त्याची आपण माहिती घ्याल का? त्यांची आपण डिग्री तात्काळ त्या ठिकाणी रद्द करू शकाल का? ही डिग्री ज्यांनी ज्यांनी देण्यामध्ये जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर आपण कारवाई करणार का?
हे संस्थाचं संचालक मंडळाची मला वाटतं मुदत संपलेली आहे. हे मुदत जर संपली नसेल तर दादा हे तात्काळ आपण बरखास्त करणार का? आणि याच्यामध्ये मुंबई विद्यापीठाचा सुद्धा हात आहे की नाही हे तपासून बघा, कारण कायदेशीर बाबीमध्ये मी तुम्हाला सांगायला नको, सगळ्या गोष्टी मी तर आणलेल्या आहेत. मुंबई विद्यापीठाचा हात असल्याशिवाय घडू शकत नाही. हे विद्यार्थी कुठे बाहेर बसत होते, हे कुठले होते, यांनी 12वी त्याच्यानंतर फर्स्ट इयर सेकंड इयर कहा कुठं केलं आणि लास्ट इयरला डायरेक्ट हे डिग्री घ्यायला जर कोकणामध्ये असे आले असतील तर दादा ह्या संस्थेची प्रसंगी मान्यता सुद्धा रद्द करा. पण संस्थेची मान्यता रद्द करून तिथल्या लोकांच्यावर अन्याय होईल, विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होईल, कारण गुहागर सारख्या ग्रामीण भागामधली ही संस्था आहे आणि म्हणून ती संस्था कोणाशी आहे या दृष्टिकोनातून मी कधीच बघत नाही. संस्था शाबूत ठेवा, पण हे संस्थेचे संचालक जे आहेत यांना ताबडतोब बरखास्त करा, यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. आणि हे करोडो रुपये यांनी असे उकळलेले आहेत खोट्या डिग्री देऊन, खोट्या डिग्री देऊन. ज्या कोकणामध्ये एक सुद्धा कॉपी करणारा विद्यार्थी भेटत नाही त्या कोकणामध्ये अशा पद्धतीनं अनेक लोक डिग्र्या घेऊन बाहेर जातात. हे महाराष्ट्र सरकारला सुद्धा एक प्रकारचं आव्हान आहे आणि म्हणून मी माहिती दिली, याच्यापेक्षा तुमच्याकडे अधिकची माहिती असेल त्या माहितीच्या अनुषंगाने आपण याच्यावर कोणकोणती कठोर कारवाई करतात त्याचे मी उत्तराची वाट बघतोय. माझं समाधान झालं तर मी पुन्हा प्रश्न विचारणार नाही, नाही झालं तर एका दुसरा प्रश्न मी विचारेन.
मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य Bhaskar Jadhav यांनी जे जे सांगितलं त्याच्यापेक्षा एक 10% जास्तच खरं आहे. आणि या विषयामध्ये विद्यापीठाची जी समिती, चौकशी समिती नेमली होती त्याचा रिपोर्ट आला. डिग्री बोगस देण्याचा विषय फार येत नाही, कारण परीक्षा फक्त पहिल्या 2 वर्षाच्याच कॉलेजच्या हातात असते, तिसऱ्या वर्षाची परीक्षा ही विद्यापीठाच्या हातात असते. तर पहिल्या आणि दुसऱ्या वर्षाच्या परीक्षांमध्ये त्यांना पास करणं असं हे मोठं अर्थकारण आहे. त्यामुळे डिग्र्या त्यांना बोगस मिळू शकत नाही, कारण ती परीक्षा सगळ्यांना मिळून एकाच विद्यापीठात द्यायला लागते. पण पहिल्या आणि दुसऱ्या वर्षाला सुद्धा त्यांना हा स्कोप ठेवू नये म्हणून यावर्षी अगदी 18 मार्चपासून म्हणजे आजपासून परीक्षा सुरू होत असल्यामुळे करता येत नाही, पण पुढच्या सप्टेंबरमध्ये जी परीक्षा येईल, कारण सेमिस्टर असतं, त्याला 3 कॉलेजेस जी जवळचे आहेत तिथे परीक्षा केंद्र असेल, ह्या कॉलेजमध्ये परीक्षा घेतली जाणार नाही. क्रमांक 1 नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुसतं परीक्षा न घेता पास करणं फर्स्ट इयर सेकंड इयर इतकंच हे नाही आहे, तर बाकी खूप गैरप्रकार आहेत. ते लक्षात घेऊन विद्यापीठाच्या चौकशी समितीने या कॉलेजवर प्रशासक नेमा अशी सूचना केली, ती सरकारने मान्य केली.
एक दोन घटनांमध्ये असं लक्षात आलं की आपण घाईघाईने प्रशासक नेमतो, कोर्टात जाताना स्थगिती घेतात. ते पुरेशी काळजी घेऊन लवकरात लवकर म्हणजे अगदी महिनाभरात, त्याच्यापेक्षा जास्त वेळ नाही, त्या संस्थेला बरखास्त न करता, संलग्नता काढून न घेता प्रशासक मंडळ एक 3 जणांचं बाहेरचं अपॉइंट करू, ज्याच्यामध्ये एक लोकप्रतिनिधी पण घेण्याचा प्रयत्न करू, पण प्रामुख्याने सरकारचा प्रशासक त्याच्यावर येईल, त्याच्यामुळे सगळे गैरप्रकार थांबतील. विद्यापीठाचा सहभाग अशासाठी नाही आहे कारण विद्यापीठाच्या परीक्षांमध्ये ज्या लास्ट इयरच्या असतात डिग्री देणार आहे त्यात कुठे घोळ झालेला नाही. आश्चर्य मला असं वाटतं की इतके वर्ष चाललं, मी तुम्हाला दोष देत नाही, परंतु लोकांच्या काही कंप्लेंट्स तुमच्याकडे आल्या की नाही? हां, प्रामुख्याने प्राध्यापकांना मारहाण झाल्यानंतर हा सगळा विषय उघडकीस आला आहे. त्या प्राध्यापकांचंही कौतुक केलं पाहिजे, इतकी दादागिरी असताना त्यांनी हे धाडस दाखवलं. आता तुमचं म्हणणं मान्य आहे की पोलीस स्टेशनला दिवसभर कंप्लेंट झाली नाही, मग तुम्ही इथे पॉईंट ऑफ ऑर्डर उपस्थित केल्यानंतर FIR दाखल झाला, पण त्यांनी अटकपूर्व घेऊन टाकला. त्यामुळे अटकपूर्व आहे, अटक झाली नाही, पण केस ती चालू राहील. त्यामुळे मला असं वाटतं की तुमचा जो आग्रह आहे की या भ्रष्ट दादागिरी करणाऱ्या, मारामारी करणाऱ्या, पैसे घेणाऱ्या संस्थेकडून हे काढून घ्या, तर आपण त्याचा सरकारी प्रशासक नेमतो. हो, आताही ज्या परीक्षा होत आहेत त्याला एक जॉईंट चीफ कंडक्टर दोघांचं एक मंडळ अपॉइंट केलं. म्हणजे आजपासून परीक्षा सुरू झाल्यामुळे कॉलेजमधून काढून घेता येत नाही. सप्टेंबरातल्या 3 कॉलेजला देणार, पाटपन्हाळे, डॉक्टर तात्यासाहेब नातू, VPM महर्षी, 3 कॉलेजला डिस्ट्रीब्यूट करून परीक्षा घेणार. पण आता ज्या सुरू आहेत त्याच्यावरही दोघांची कमिटी अपॉइंट केली, ते जाऊन बसतील आणि बघतील हे सगळं नीट चाललं की नाही. एक doctor Suhas Waghmode, DBJ college Chiplun, आणि डॉक्टर सुभाष खोत, पतंजली कॉलेज, या दोघांचं एक जॉईंट कमिटी अपॉइंट केली.
दादा धन्यवाद दादा. तो आहे, मला जी माहिती आहे ती याच्यामध्ये डिग्री घेत असताना काही कागदपत्र किंवा काही खात्री ही विद्यापीठानं करावी लागते, परंतु आपण ते पुन्हा एकदा ती खात्री विद्यापीठानं करण्याची जबाबदारी आहे की नाही ते जरा तपासून बघा. माझ्याकडे जी माहिती आली ती विद्यापीठाने याच्यामध्ये खात्री करण्याची गरज होती. दुसऱ्या गोष्ट, आपण त्यांच्यावर ती मुळात संस्था बरखास्त करू नका हा माझा आग्रह आहे. संस्था कोणाची हा विषय मी कधी बघत नाही माझ्या आयुष्यामध्ये. हा चालली पाहिजे, प्रशासक नेमा तुम्ही, परंतु या लोकांनी जो इतक्या करोड रुपयाचा तुम्ही म्हणता त्या पद्धतीने मी सांगतो त्याच्यापेक्षा अधिकच्या काही घटना घडलेल्या आहेत आणि म्हणून या लोकांनी इतक्या करोड रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. तर अशा पद्धतीनं यांनी किती भ्रष्टाचार केला तो आपण काही चौकशी करू शकतो का आणि काही अंशी त्यांच्याकडून ते पैसे वसूल करून संस्थेलाच आपण देऊ शकतो का, असं काही करू शकतो? कारण संस्थेलाच देणं थोडं अवघड दिसतंय मला, पण अशा पद्धतीची काही चौकशी आपण करू शकतो का, ते तुम्हाला शक्य आहे का?
विद्यार्थ्यांकडून घेतलेले पैसे कधीच ऑन पेपर येत नाहीत, ते व्हिटॅमिन सी मध्ये येतात, त्यामुळे ती काही चौकशी होणार नाही. परंतु प्राध्यापकांना मिळणारे पगार वगैरे अशा अनुदानात घोटाळा झालाय का बघू. आणि मग विधिन्यायाशी बोलून आता आम्ही 2-3 ठिकाणी अशा प्रकारच्या अँटी करप्शन लावल्या आणि आता या सभागृहात सांगू शकत नाही. आणि त्याच्यातून खूप रिझल्ट्स आपल्याला मिळाले. इन जनरल दहशत पण निर्माण झाली, ते कुलगुरू लेवलपर्यंत आहेत. तर तसं याच्यामध्ये अँटी करप्शनकडे विधिन्यायाला विचारून केस देता येत असेल तर ती डिपार्टमेंटने करावी लागते, मला पर्सनली कमिशनरना भेटावं लागतं. तर तसा हा अहवाल जो आला, त्यांनी ही तर सूचना केली की सदर शिफारशीच्या अनुषंगाने सदर महाविद्यालय प्रशासन निर्णयासाठी माननीय संचालक शिक्षण संचालक पुणे यांच्याकडे महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा 2016 मधील कलम 12-15 नुसार शिफारस केली आहे. ते खूप वेल प्रूफ करतोय प्रशासक, ते पुन्हा जाऊन कोर्टात स्थगिती घेऊ नये. तसं अँटी करप्शनकडे हे देण्यासारखं प्रकरण आहे का बघू.
या परीक्षा
बोर्ड आहे ते लोकल आहे.
अध्यक्ष महोदय, आमच्या ॲग्रिकल्चर कॉलेजच्या माध्यमातून सर्व परीक्षा first year to fourth year CCTV अंतर्गत सगळं बसवून परीक्षा घेतल्या जातात. तर माझी या निमित्ताने विनंती आहे की सगळ्या डिग्री कॉलेजला त्या पद्धतीचा उपयोग केला तर उपयोग होईल, कारण ज्या संस्था चांगल्या चालवल्या जातात तिथं आता ॲडमिशनवर परिणाम होतात आणि जिथं नुसतं रजिस्ट्रेशन करून डिग्री दिली जाते तिथं मुलांचं ॲडमिशन घेण्याचा ओघ पण काही प्रमाणात वाढतं. आता ती बाहेरची मुलं आहेत. भास्कर शेठने सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. कोकणामध्ये कॉफी असेल किंवा ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय म्हणजे अल्प ह्याच्यात किंबहुना नसल्यासारख्या आहेत. तर मला वाटतं कोकाटे साहेबांनी जी प्रथा चालू केली त्याच पद्धतीने आपल्या भागातही झालं तर खूप चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग पूर्ण ठिकाणी होईल.
आपली सूचना अतिशय चांगली आहे. एक नव्याने लक्षात आलंय ज्याच्यावर आपण लगेच सुरू करतोय की आपण जवळजवळ 80% विद्यार्थ्यांची फी रिइम्बर्स करतो, प्रतिपूर्ती करतो, प्लस 20% मुलं फी देतात आणि प्राध्यापकांचे पगार, नॉन टीचिंगचे पगार आपण ऑनलाईन करतो. तर हा पैसा कॉलेजकडे जो उरतो तो त्यांना कायद्याने खर्च करायलाही फार परवानगी नाही. असा प्रत्येक कॉलेजमध्ये खूपच उरलाय असं लक्षात आलं, ज्याच्यातून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करता येतील. म्हणजे नाव घेत नाही, पण एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ते 118 कोटी शिल्लक आहे, इतके बॅलन्सेस आहेत. मग आपण गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकच्या बाबतीत एक निर्णय केला, 42 गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडे अशी फी जी पडून राहिली ती थोडी बोर्डाने दिले, थोडे गव्हर्नमेंटने दिले आणि जवळजवळ 273 कोटीचं 42च्या 42 पॉलिटेक्निकचं फेस लिफ्टिंग या नावाने आपण पूर्ण त्याचा चेहरा मोहरा बदलण्याचे कामं सुरू केली. या कॉलेजेसमध्ये CCTV लावण्यासाठी प्रामुख्याने CC लावायला लागतो आपण करतोय, पण आता यावेळेला CETला आपण हा प्रयोग मात्र करतो आहोत. CETला त्या त्या ठिकाणी जो पर्यवेक्षक असेल त्याच्याकडे तो मुव्हिंग कॅमेरा असेल आणि त्याच्यातून अशा सगळ्या गोष्टी आपल्याला आयडेंटिफाय करता येतील. पण 6000 कॉलेजेस आपली आहेत, त्यातली ज्यांना ग्रँट आहे अशी पण 1100 कॉलेजेस. महाराष्ट्र हे पहिलं राज्य असं आहे की जिथे इतक्या मोठ्या प्रमाणावर कॉलेजेस आहेत आणि ग्रँट पण आपण देतो. इतक्या सगळ्या ठिकाणी कसं करता येईल बघू. कारण हे म्हणाले ते खरं आहे की आत्ताच्या 10वी 12वीच्या परीक्षेला, प्रामुख्याने 12वीच्या परीक्षेला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः मॉनिटर केलं मंत्रालयात बसून सगळ्या शिक्षणाधिकाऱ्यांना, त्यामुळे कंट्रोलही आला. पण काही जी वर्षानुवर्षे जी बदनाम सेंटर्स आहेत तिथे कॉपी झालीच, त्याची कारवाई पण झाल्या. कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मॉनिटर करताना झाल्यास मी काय करेन अशा खूप कडक हे मांडल्या. पण तुमची सूचना अतिशय योग्य आहे.
चला पुढची.